विकसित होत असताना जो सरकारचा खर्च आहे तो प्रामुख्याने भांडवली खर्च म्हणजे कॅपेक्समध्ये जास्तीत जास्त वाढ होते. जागतिक स्तरावरती आपण याच्याकडे कशा दृष्टीने पाहू शकतो?
हां, तर कॅपेक्स म्हणजे भांडवली खर्च आपण त्याला म्हणतो. या वर्षीच्या बजेटमध्ये आपण बघितलं तर जवळपास 11.21 लाख करोड एवढं बजेट फक्त भांडवली खर्चासाठी. तर लोक शंका उपस्थित करतात की आपण त्यासाठी लोन घेतोय. आता लोन हे समजणं आपल्याला खूप आवश्यक आहे. एक व्यक्तिगत लोन घेणं, कर्ज घेणं, ते एक कॉर्पोरेटने कर्ज घेणं ते वेगळं, आणि एक nation never dies, nation कधी मरत नाही. नेशनने कर्ज घेणं, नेशन जेव्हा कुठलं कर्ज घेतं तर ते समजा 100 रुपये जर कर्ज घेतलं आणि 100 रुपयातला मॅक्सिमम पैसा हा प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी, रिसर्च अँड इनोव्हेशनवरती खर्च करण्यासाठी असेल तर तो देश ग्रो करतो. त्याच्यासाठी ती लोन मोठी गोष्ट नाही, ते पुढे तो फेडेल. पण त्याच्यामुळे काय होतं, तिथली प्रोडक्टिव्हिटी वाढते, कंपन्या वाढतात, मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी वाढते, सर्व्हिस सेक्टर वाढतं, रिसर्च अँड इनोव्हेशनमुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करतो तो देश, बेरोजगारी कमी होते, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग लोकांचं वाढतं. तेच तुम्ही आज बघा चीन आणि अमेरिका. आता अमेरिकेवरती लोन आहे पण 30 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाली. ते जे काय लोन आहे त्यातला फक्त 20% भाग हा विदेशी संस्थांकडनं त्यांनी लोन घेतलंय, बाकी 80% लोकल आहे. तसंच चायनाचं, चायनाने तो उलट मोठा पार्ट जरी त्यांच्यावरती लोन आहे पण मोठा पार्ट त्यांनी विदेशाला लोनसुद्धा दिलेला आहे. त्यामुळे लोन हा देशासाठी फायद्याचा असू शकतो जर त्याचा उपयोग व्यवस्थित केला तर.